असतं, ख्रिश्चनांची असेल तर ख्रिश्चनांचं शासक असतं. मग बुद्ध गया हे श्रद्धास्थान बौद्धांचं आहे, त्या ठिकाणची त्या ठिकाणी सुद्धा त्यांची कमिटी बौद्धांची झाली पाहिजे आणि ते त्यांच्याच ताब्यात दिलं पाहिजे. ह्या मताचं आणि ह्याच मतासाठी, ह्याच विचारासाठी या ठिकाणचं आज हे आंदोलन चालू. भारतातच नव्हे तर जगभर आपण पाहतोय, सध्या सोशल मीडिया प्रत्येकाच्या खिशात आलेला आहे, प्रत्येक जण आपण पाहतोय. परंतु ही सुरुवात कुठून झाली मी सांगतो. इंग्रज भारतामध्ये आले, त्यांनी शासन केलं, त्यांनी जुलूम केला, काही ठिकाणी चांगलंही केलं, पुलं वगैरे बांधले, अमकं डमकं कार्य केलं. त्यासोबत त्यांना बसायला जागा नव्हती. मी म्हणतो मुंबईच्या सांताक्रूज सहित इतर भारतामध्ये जे चर्च झालेले आहेत त्या चर्च खाली सुद्धा बुद्धांच्या मूर्त्या सापडू शकतात. इंग्रजांनी सुरुवातीला या ठिकाणी आल्यावर बसायला बसस्थान नव्हतं, येशू ख्रिस्ताचा पुतळा उभा करायला जागा नव्हती, त्यांनी सुद्धा या ठिकाणचे बुद्ध विहार जे बंद अवस्थेत होते, ज्याच्याकडे लक्ष नव्हतं, अशा बुद्ध विहारांची नासधूस केली, त्याची साफसफाई केली, मूर्त्या तिथंच पुरून टाकल्या आणि तिथं येशू ख्रिस्ताची मूर्ती उभा केली. त्यानंतर नंबर येतो मोगलाईचा. जिम्मेदारीने सांगतो, एक मुस्लिम असून सुद्धा जो बनाया गया उसको तोडो मत, जो किया गया उसको उद्ध्वस्त करो मत. या ठिकाणच्या मुस्लिमांनी सुद्धा जे बाबरी मस्जिद त्या ठिकाणी सध्या झाली म्हणतो, त्या ठिकाणी कसलंच मंदिर नव्हतं, त्या ठिकाणी सुद्धा बुद्धाच्या मूर्त्या सापडल्या. आताच सांगितलं आदरणीय बाळासाहेबांनी, आताच सांगितलं की खरोखरच त्या ठिकाणी सुद्धा बुद्ध विहारच होतं. आणि आता या भारतातली जेवढी थाटलेली जुनी मंदिरं दिसतात त्या मंदिरामध्ये सुद्धा खाली खोदकाम करा. लय कुत्तीलपणे फेसबुकला आजकाल मी वाचतोय, जहां खुदा वहां खुदा, जहां खुदा वहां खुदा नहीं है. मैं म्हणतो खुदा खुदा के जगह पे है, लेकिन आप जिस भी मंदिर के नीचे खोदोगे वहां पर बुद्ध निकलेगा, बुद्ध निकलेगा, बुद्ध निकलेगा. आणि म्हणून ज्याचा आहे त्याला द्या. बुद्धगयेच्या त्या बुद्ध विहारामध्ये खरोखरच जे पाच पांडव बनवलेले आहेत, जे इतर देवदेवस्थान बनवलेले आहेत, आम्हाला बोलायला, जे पाच पांडव बनवलेले आहेत, जे इतर वस्तू बनवलेले आहेत, जे पुतळे बनवलेले आहेत, जे देवी देवता म्हणून त्या ठिकाणी पूजल्या जात आहेत, ते देवी देवता नसून त्या सर्वच्या सर्व मूर्त्या तथागत महाकारुणिक गौतम बुद्धांच्या आहेत. आणि म्हणून त्या मूर्त्याच्या वर लावलेलं शेंदूर, लावलेलं कुंकू सगळं साफ करण्यात यावं, त्या मूर्त्या स्वच्छ करण्यात यावा आणि त्या मूर्त्यामध्ये स्वच्छ करून त्या सर्वच्या सर्व बुद्ध मूर्त्या पवित्र कराव्यात आणि ते सर्व बुद्ध धर्माच्या हवाली कराव्यात, या मताचा मी आहे. आणि म्हणूनच युवा भीमसेनेचा प्रवक्ता या नात्याने सांगतो, ज्या पद्धतीनं इतर धर्मीयांच्या कमिट्या समित्या त्या त्या धर्माच्या मंदिरामध्ये मशिदीमध्ये असतात, त्या त्या चर्चमध्ये असतात. त्याच पद्धतीनं बुद्धगयेच्या त्या बुद्धालयामध्ये, त्या विहारामध्ये ज्या मूर्त्या त्यांनी अपवित्र करून टाकल्या त्या स्वच्छ करून द्याव्यात आणि त्या ठिकाणी बुद्ध समाजाची समिती असावी, त्यावर इतर घेतलेल्या लोकांची कुणाचीच समिती असू नये. एवढंच बोलून या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.